एक ठरवलं होतं की आता आज नंतर काकांशी किंवा काकाविषयी, काकाच्या कोणत्या विषयावरती आणि काकाच्या पक्षावरती काही बोलायचं नाही. थोडंसं आपण आता मौन पाळू, वयाचा आणि पक्षाचा आदर करू. ते आम्ही आताही करतोय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आम्ही नेहमी आदर करतोय, कारण त्यामध्ये अजूनसुद्धा काही कार्यकर्ते आणि नेते हे बऱ्यापैकी चांगले आहेत. तुम्ही थोडं मला आज ॲडजस्ट करून घ्या, मला थोडासा आवाज बसल्यामुळं तुम्हाला रोजचा जो आवाज आहे तो ऐकायला येत नाही, ठीक आहे. त्यामुळे सर्वांची माफी मागतो, कारण थोडा आवाज बसलाय. <clears throat> बघा, आता राष्ट्रवादी शरद पवार संघटना आणि राष्ट्रवादी शरद पवार संघटनेचं तरुण नेतृत्व म्हणजे एक माजी तरुण खेळाडू, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब. तुम्हाला मी म्हणलं असेल आता की हे तरुण कार्यकर्ता, तरुण नेता, कारण काय राष्ट्रवादीचेच लोक नेहमी म्हणतात की आमचे शरद पवार वय 84 वर्ष आहे पण ते तरुण आहेत, म्हणून आपण तो शब्द इथं वापरलाय तरुण, चिरतरुण असणारे शरद पवार. कारण काय, हे वाक्य म्हणायला दोन अजून मुद्दे महत्वाचे आहेत. 58 वर्षाला सरकारी नोकर हा कर्तव्यमुक्त होतो किंवा त्यांची सेवानिवृत्ती होते. का होते? कारण बाबा 58 वर्षानंतर तो व्यवस्थित ते गोष्टी हँडल करू शकणार नाही किंवा ते व्यवस्थित चालवू शकणार नाही, जी यंत्रणा आहे ते, त्यामुळं त्याला निवृत्ती द्यावी लागते इच्छा नसताना. मग 84 वर्षांचे पवार साहेब यांना ही निवृत्ती घ्यावी लागते, घ्यावी, पण ते 84 वर्षाचे असतानाही पूर्वी सारखेच आताही तसेच ॲक्टिव्ह आहेत. तीच नीती, तीच कूटनीती, तेच पद्धत आणि तेच बाणा हे घेऊन हा एक तरुण 84 वर्षाचा नेता हे आपलं राजकारण हे करत आहे. आता एवढे आमदार खासदार पळवून घेऊन जाऊन नाव गेलं, पक्ष गेला, चिन्ह गेलं, हे सर्वच गेलं. मग अशा वेळेस उद्धव ठाकरेंची जी अवस्था होती आणि यांची अवस्था होती ही काही अवस्था वेगळी नाही. उद्धव ठाकरेंचा पक्ष हे बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केला होता, उभारला होता, पण राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांनी राष्ट्रवादी हा पक्ष स्वतः उभारला होता, स्वतः तयार केला होता आणि तो पक्ष आपल्या हातून गेला तरीही त्याचं कधी रडणं गाडणं कधी ह्या व्यक्तीनं मांडलं नाही. कारण शरद पवारांची मला ती गोष्ट आवडते. बघा, एखादा कुंभार आहे, याचे सर्व माठ कोणी चोरून घेऊन गेले जे बनवले होते, याचा त्या कुंभारावरती फक्त आर्थिक नुकसान होईल, पण त्याला तोटा हा फारसा होणार नाही. कारण शिंपला एक लहानसं मॅजिक आहे, कारण ते गाडगे घडवायचं, ते गाडगे परत निर्माण करायचं कौशल्य त्या कुंभारामध्ये आहे आणि तेच कौशल्य हे शरद पवारामध्ये आहे. हे सांगायची गरज नाही की बाकीचं काही राजकीय गोष्टी असेल, शरद पवारांची जी भूमिका हिंदू विरोधामध्ये आहे त्या भूमिका आपण थोडी वेगळ्या ठेवू. एक राजकारणी म्हणून पवार साहेब हे एक प्रभावी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या राजकारणाला कलंक म्हणजे फक्त त्यांची जे भूमिका आपल्या हिंदू धर्माविरोधी आहे ते फक्त खटकते, बाकी एक राजकारणी म्हणून ते कधीही योग्यच आहे. आता बघा, या शरद पवारांचा पहिला गट बाहेर गेला पुतण्यासह, आणि आता जो नवीन एक पक्ष स्थापन झाला, एक नवीन संघटना स्थापन झाली, शप शरद पवार नावाची, शरद पवार राष्ट्रवादी. आता ह्या राष्ट्रवादी सुद्धा फोडायचं काम, फोडायचे प्लॅनिंग हे ajit pawar करत आहेत. अजित पवारांनी 7 खासदारांना पटवण्यासाठी, त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी त्या ठिकाणी आपली जी लाडकी बहीण आहे महाराष्ट्राची, त्यांचं योजनेमध्ये त्या एक चांगलं स्थान आहे. त्या आदिती तटकरे यांचे वडील सुनील तटकरे यांच्याकडे ती भूमिका अजित पवारांनी दिली आहे. असं एक आजची खतरनाक अशी मोठी बातमी चॅनलमध्ये फिरत आहे सर्वच. बघा, काही दिवसापूर्वी शरद काकांच्या वाढदिवसाला अमित काका आणि शरद काका दोघांनी बसून एकमेकाशी काय बोललेत काय नाही हे काय बाहेर आलं नाही. त्यातून फक्त एकच चर्चा पुढे आली, ती चर्चा म्हणजे की अमित शहा, मोदी आणि शरद पवार यातून शरद पवार दाखवून देतात की माझा संबंध हा राज्यामधील भाजपशी नाही, माझा संबंध हा केंद्रामधील भाजपशी. आणि यावेळेस शरद पवारांची गरज हे केंद्रामधील भाजपला नक्कीच आहे, कारण जे नितीश कुमारांची अवस्था आहे तळ्यात मळ्यात, अशा वेळेस फायदा हा शरद पवारांचा भाजपला नक्की होतो. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये जे वातावरण शरद पवारांचं आहे ते वातावरण केंद्रामध्ये नाही. पीएमचा चार्ज घेतल्यानंतर मोदी साहेबांचं स्वागत हे बारामतीमध्ये पवार साहेबांनी केलं होतं. 14मध्ये बाहेरून बिनशर्त पाठिंबा शरद पवारांनी दिला होता भाजपला, आणि आता हे काय वेगळं नाही. पण नाक खाजवल्यासारखं बघा कधी होतं की ज्या वेळेस आपलाच पुतण्या परत तोच डाव टाकतोय.
पहिलं भाकरी फिरवल्या, हवा फिरवली, काय काय काकाने फिरवला, तरी हे अजित पवारांनी काही सगळं काही सावडून घेऊन गेलं. आता जे काही उरलं होतं ते काकांनी दाबून धरून ठेवायचा प्रयत्न केला. तेवढ्याच मुठभर कार्यकर्त्यासोबत, मंत्र्यासोबत, आमदारांसोबत राहून कुठंतरी आपलं जे राजकीय अस्तित्व आहे, ते सहकाराचं आंदोलन नाही तर सहकाराचे ज्या संस्था आहेत त्या अजूनही तशा शाबूत ठेवण्यासाठी म्हणा किंवा त्या चालू ठेवण्यासाठी, त्याला आर्थिक पाठबळ लावण्यासाठी जे काही यांच्याकडे मनुष्यबळ आहे ते पुरेसं आहे. पण हे सुद्धा डोळ्यात खुपतंय अजित पवारांच्या अशा आजच्या बातम्या आहेत. आणि यामध्ये महत्त्वाची बातमी अशी आहे की सुनील तटकरे यांनी अजित पवारांच्या 7 खासदारांना जाऊन ते भेटले. का भेटले? त्यांना त्यांनी ऑफर दिल्यात म्हणा की तुम्ही आता आमच्यासोबत या म्हणून. मग त्या ऑफर्स दिलेल्या ह्या सगळ्या गोष्टी याची तक्रार या 7 आमदारांनी किंवा 7 या खासदारांनी दिलेली आहे सुप्रिया सुळेताईंना, म्हणजेच महाराष्ट्राची सुसुताई. आणि त्यानंतर या तक्रारीवरती सुसुताईने फोन केला प्रफुल्ल पटेल साहेबांना. आता हे प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादीमधील एक मोठे नेते. प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे हे जे काही लोक आहेत हे काही दिवसापूर्वी काकांना भेटण्यासाठी दिल्लीला गेले होते. तिकडे जाऊन ते भेट घेतली, त्यांना बड्डेला हॅपी बर्थडे काका केले आणि ते परत आले असं मुळीच नाही. त्यामध्ये काहीतरी राजकीय चर्चा गोष्टी झाल्या असतील हे मात्र नक्की आहे. पण त्यावेळेस तिथं काय घडलं होतं, त्यावेळेस तिथून त्यांच्या बोलण्यातून काय निष्पन्न झालं होतं हे काय बाहेर नाही आलं. तरी बी चूप मेरी बी चूप, कुणाला काही सांगू नको, कबूल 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 ते घडलं. त्यानंतर हे महाराष्ट्रामध्ये आले आणि सरळ पळलं असं झालं चालू की मला काय माहितीच नाही, मला काही कल्पनाच नाही, ह्या गोष्टी सरळ सरळ चालू होत्या. बघा आता ही आजची बातमी ऐकून लोकांना वाटतं यार ज्यावेळेस त्यांची मीटिंग झाली दिल्लीला त्यावेळेस एक अशा अफवा उठल्या होत्या की शरद पवार हे सोबत येतील भाजपच्या, ते पक्ष घेऊन येतील किंवा ते विलीन करतील, पण यामध्ये काहीतरी बिनसलंय म्हणून अजित पवारांनी ही भूमिका उचलली आहे, ते म्हणजे हे 7 खासदार पळवायचे. आता हे 7 खासदाराचं एक अशी गोष्ट होते की 7 जणांना कॉल आले होते तटकऱ्यांचे, ते पण एकेकाला एक एक करून कुणाशीही एकत्रित चर्चा केली नाही, चर्चा ही अलग अलग केली, अशाही बातम्या आहेत. आणि यामध्येच एक खासदार आहे ते निलेश लंके, आणि दुसरे खासदार सुप्रिया सुळे. कारण हे तरी जाऊन ताईंना बोलू शकणार नाहीत, ऑफर देऊ शकणार नाहीत. मग हे 7 खासदार असणार आहेत सुप्रिया सुळे सोडून. राष्ट्रवादीचे एकूण खासदार आहेत 8. मग 7 मधील एक खासदार म्हणतो तो म्हणजे निलेश लंके म्हणतात की मला अजून कुणाचा कॉल आला नाही किंवा मला या विषयावरती कुणी अजून बोलला नाही. मग आपण या लंकेवरती विश्वास ठेवायचा का? कारण हेच ते लंके आहेत. हे लंके हे अजित पवारांसोबत गेले होते, परत त्यांना काकांनी बोलवून घेतलं. ठीक आहे, थोडं माहिती आहे लंके कुठे गेले होते, परत ते का आले, परत त्यांनी काय बोललं. आता या ठिकाणी तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचा पॅटर्न काय आहे, कुणाला आणि कोणत्या गोष्टीला शरद पवारांचा पॅटर्न असं महाराष्ट्रामध्ये आवर्जून म्हणतात, याविषयी बाहू तोरशेकरांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी सत्तेमध्ये आपले माणसं बसवता येतील, ज्यावेळेस काकांना वाटतं त्यावेळेस आपले माणसं तिकडे काकाच पाठवतात आणि काका त्यांना सत्तेमध्ये जाऊन बसवतात. म्हणजे सत्तेमध्ये बसवण्याचा जो पॅटर्न आहे तो शरदचंद्रजी पवार पॅटर्न आहे असं बाहू तोरशेकरांनी सांगितलंय. आणि आजची सत्ता जर बघितली तर ह्या सत्तेमध्ये 50हून अधिक राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हे पदावरती आहेत. ते अजित पवार गटामध्ये असतील, त्यांचे खासदार त्यांचे आमदार असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, हे आज सत्तेमध्ये आहेत. अर्थातच राष्ट्रवादी शरद पवार गट हा एक गट सत्तेमध्ये आहे आणि एक गट हा विरोधामध्ये आहे. म्हणजे सत्तेमध्ये सुद्धा शरद पवार आहेत आणि सत्तेबाहेर सुद्धा शरद पवार आहेत. ही असते डबल गेम, यालाच म्हणतात शरद पवार. आपण वारंवार पवारांवर टीका करतो, गोष्टी बोलतो, पण तो एकमेव असा व्यक्ती आहे. शरद पवार एक असं व्यक्तिमत्व आहे, ते प्रत्येक पाऊल विचार करून टाकतात. आता गोष्ट ह्या 7 खासदाराची, नेमकं काय प्रकरण आहे हे प्रकरण उघडं होणारच आहे की 7 खासदार पळवासाठी माणसं पाठवले होते का, किंवा याचं टेंडर हे सुरेश प्रकरण दिलं होतं का जबाबदारी, का सर्व पक्ष काकासही तिकडे येणार आहे, याची काय ती माहिती ही लवकरच कळेल. पण 7 खासदार हे अजित पवार पळवणार आहेत की तिकडं शरद पवार पाठवणार आहेत हे सुद्धा समजणं महत्वाचं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.